गौण खनिज माफियांकडून तक्रारदारास खुनाची धमकी. खंडेराजुरीतील प्रकार, मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार. खंडेराजुरी तालुका मिरज येथे बेकायदेशीर सुरू असलेल्या स्टोन क्रेशर व सुरुंगाचा अतिप्रमाणात होणारा वापर होत आहे. यामुळे होणाऱ्या नुकसान प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करणाऱ्या विनोद कोळी यांना शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी गौण खनिज माफिया एजंट तुकाराम दाजी शिंदे यांच्या विरोधात कोळी यांनी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी शिंदे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
खंडेराजुरी येथे बेकायदेशीररित्या स्टोन क्रशर व बेकायदा उडवल्या जाणाऱ्या भूसुरुंगामुळे बोरिंगच्या पाण्यावर परिणाम होऊन शेतीच्या होत असलेल्या नुकसानीबाबत विनोद कोळी वय 45 राहणार खंडेराजुरी यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार देऊन संबंधितांवर कारवाईची व एकरी 5 लाख रुपये नुकसान भरपाईची मागणी केली आहे. याबाबत महसूल विभागाकडून चौकशी सुरू असताना विनोद कोळी हे दुपारी 2:30 वाजता कामानिमित्त तलाठी कार्यालयासमोर थांबले असता खंडेराजुरी येथील गौण खनिज माफिया एजंट तुकाराम दाजी शिंदे हे तिथे आले. त्यांनी तू खडी क्रशरबाबत मंडल अधिकारी अभयकुमार शेट्टे यांच्या नादाला लागू नकोस, अन्यथा तुला जिवंत ठेवणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिली आहे व शिवीगाळ केली. विनोद कोळी यांनी खुनाची धमकी व शिवीगाळ केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दिली असून तुकाराम दाजी शिंदे यांच्या विरोधात कलम 352, 351(2) नुसार मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार संजय झोडगे हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.